कितीही जुनं दुखणं असू द्या, ओढून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय. गुडघेदुखी, पायदुखी, टाचदुखी, हातापायाच्या नसा आकडणे, जॉईंट पेन किंवा इतर काही तुम्हाला त्रास असेल, कंबरदुखी, खांदेदुखी, तर सर्व त्रास दूर होऊ शकतो या घरगुती उपायाने. फक्त याला स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. घरातील 2 ते 3च वस्तू आपण वापरणार आहोत आणि त्याचसोबत अगदी हा नैसर्गिक उपाय आहे. यामध्ये कोणताही तुम्हाला काही खायची गरज नाही, गोळ्या नाही किंवा काही औषध आपण वापरणार नाहीत. त्यामुळे एकदा करून बघा. असा त्रास असेल तर खूप जास्त सहन होत नाही, त्यामुळे खूप आपण गोळ्या औषधं खातो, पण त्यापेक्षा घरगुती उपाय कधीही चांगले. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे छोट्या साईजचा एक कांदा, अगदी थोडा छोटा कांदा घ्यायचा आणि त्यानंतर आपण याला वरचा भाग काढून स्वच्छ करून घेणार आहोत. त्यानंतर बघा मोठा जरी कांदा घेतला तरी चालेल, पण मी छोटा कांदा वापरलेला आहे आणि त्याचा एक भाग असा आपल्याला एक चकती त्याची काढायची आहे. आणि त्यानंतर उरलेला जो कांदा आहे ना तर तो आपल्याला बघा कसा वापरायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे खलबत्ता. तर बघा खलबत्त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये कांदा टाकून छान ठेचून बारीक करून घ्यायचा. तुम्ही याला खिसणीने देखील खिसू शकता, पण त्यामुळे कसं होतं, पाणी सुटल्यासारखं होतं आणि भरपूर तो बारीक होतो. पण खलबत्त्यामध्ये याला थोडंसं ओबडधोबडही असं तुम्ही बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकण्याच्या आहेत 2-3 लसणाच्या कळ्या, नक्की टाका. आणि यामध्ये अजून एक वस्तू टाकायची ती म्हणजे अद्रक. अद्रक असेल किंवा सुंठ असेल तर त्या दोन्हीपैकी एखादी वस्तू यामध्ये नक्की टाका आणि व्यवस्थित अशा प्रकारे याला ठेचून चांगलं बारीक करून घ्या. या तीनही वस्तू याची जी तासीर असते ती खूप गरम असते आणि या खूप गरजेच्या आहे टाकणं, अगदी सहज आपल्या किचनमध्ये मिळतात, त्यामुळे नक्की टाका. आणि याचा जो रिझल्ट आहे ना तो इन्स्टंट बघायला मिळतो. अगदी काही सेकंदातच तुम्ही बघाल तर तुमचं जे सूज आहे ती उतरते किंवा दुखायचं थांबतं. तर यासाठी पूर्ण प्रोसेस नक्की गरजेची आहे. त्यासाठी बघा पूर्ण याला आपण ज्यात अद्रक, लसूण आणि कांदा छान ठेचून यामध्ये थोडा मोठा मोठाच असा बारीक केलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आता या सर्व जो बारीक केलेल्या वस्तू आहेत ना तर त्या आपल्याला कशा वापरायच्या ते बघूयात. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कापूर. तर बघा थोडासा कापूर घ्यायचा, अगदी एक छोटी जी गोल वडी असते ना ती जरी घेतली तरी चालेल. आणि त्याला आपण एकतर पेपरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा यामध्ये सरळ तुम्ही टाकलं हाताने थोडंसं दाबून पावडर करून तरी चालतं. कापूर टाकणं देखील खूप गरजेचं आहे. अगदी इन्स्टंट असा रिझल्ट जो आहे ना तो कापूरमुळे देखील मिळतो. असं तुम्ही महागडं कोणतं तेल विकत घेत असाल ना तर ते आजच बंद करा आणि साधं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये कापूर टाकून वापरायचं, खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि ही पूर्ण प्रोसेस केली तर कितीही वर्षाचं दुखणं असू द्या सर्व ठीक होतं. आणि ते बघा यामध्ये आपण अजून एक वस्तू ॲड करणार आहोत ते म्हणजे तेल. तेल यामध्ये आपल्याला 2-3च तेल टाकू शकतो, जसं की मोहरीचं तेल, तिळाचं तेल किंवा इथे तुम्ही टाकू शकता एरंडीचं तेल.
थोडंसं तेल टाकायचं, त्यानंतर एक भांडा गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं. तयार केलेला आपण जी पेस्ट आहे ना, जे बारीक केलेला भाग आहे कांद्याचा किंवा इतर, तो आपल्याला त्या गरम कढईमध्ये टाकायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं एरंडीचं तेल. इथे तुम्ही कडुलिंबाचं तेल देखील वापरू शकता. 2-3 तेल आहे त्यापैकी एक वापरा. आणि यामध्येच मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकून याला छान आपण असं गरम करून घ्यायचं आहे. त्यासोबतच एक आपण सुरुवातीला कांद्याचा छोटा भाग काढलेला होता, एक चकती काढली होती कांद्याची, ती देखील यामध्ये मी टाकलेली आहे आणि याला देखील आपल्याला आता गरम करून घ्यायचा आहे. 2-3 अशा चकत्या देखील तुम्ही वापरू शकता गरजेनुसार. तर याला छान असं हे गरम झालं की आपण बाजूला काढूयात. आणि बघा हे कांद्याचं जर आपण किंवा इतर काही वस्तू जे टाकलेला भाग आहे ना, तो चांगला गरम झाला की गॅस बंद करायचा. आणि सध्या हे खूप जास्त गरम आहे, जेवढं सहन होईल तेवढंच आपण गरम वापरणार आहोत, त्यामुळे थोडं थंड होण्यासाठी मी याला बाजूला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर बघा आता यामध्ये ही जी पेस्ट आहे ना कांद्याची, यामध्ये आपण तेल टाकलं होतं, 1-1.5 चमचा तेल टाकलं होतं. तर तेल अजिबात वाया जात नाही. हे असं एका गाळून किंवा एका कडेने तुम्ही याला असं काढू शकता. आणि त्यानंतर आपण हे तेल जे आहे ना, ती कांद्याची चकती होती त्यामध्ये टाकलेलं आहे. तेल सध्या खूप गरम आहे, तर त्याला मी थोडंसं असं बाजूला काढत आहे. हे तुम्ही जास्त प्रमाणात देखील बनवू शकता. जास्त बनवून एका बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा वापरता येतं. पण खरंच एकदा दोनदा वापरल्यानंतर गरजच पडत नाही याची, एवढा चांगला याचा फरक पडतो. आणि कोणी कोणी किती वेळा वापरायचं, कसा त्रास आहे, ते सर्व डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर बघा याची पूर्ण प्रोसेस. तर आता ही कांद्याची चकती चांगलीच गरम झालेली होती, तर याला मी आता थोडंसं बाजूला काढते. यामधील तेल आपण बाजूला काढायचं नाही, अजून यामध्ये भरपूर असं तेल आहे. मी याला दुसऱ्या वाटीत काढलं. आता हे 2-3 स्टेपमध्ये ही प्रोसेस आहे, तर ही करणं खूप गरजेचं आहे. एकतर बघा आपण एक असं तेल तयार केलं जे खूपच शुद्ध आणि पॉवरफुल आहे. दुसरं म्हणजे आपण कांद्याच्या अशा 4-5 चकत्या देखील करून वापरू शकतो. त्याचसोबत आपण जी कांद्याची पेस्ट आहे ती सध्या खूप गरम आहे आणि त्यामध्ये देखील थोडं तेल आहे, तर ती देखील फेकून दिलेली नाही, ती देखील आपल्याला वापरायची आहे. पहिलं म्हणजे बघा काय करायचं, जसं की खूप वर्षापूर्वीचं दुखणं आहे तर तीनही स्टेपमध्ये याला फॉलो करा. पण अगदी 1-2 दिवसापूर्वीचं दुखणं असेल तर सरळ तुम्ही जी कांद्याची चकती आहे किंवा जे तेल आहे ते थोडंसं असं घेऊन जिथे तुम्हाला दुखत आहे, जसं की टाचदुखी आहे, जॉईंट पेन आहे, खांदेदुखी, कंबरदुखी किंवा गुडघ्याचा त्रास असतो, जास्त करून पाय दुखतात, तर त्यासाठी बघा तुम्ही हे तेल वापरू शकता. तेल बनवून ठेवा, फक्त वापरण्या अगोदर थोडंसं कोमट करून वापरायचं, तेव्हा त्याचा चांगला फरक पडतो. आणि थोडंसं तेल घेऊन बघा हळूहळू अशी मालिश करायची. जास्त दुखत असेल तर काय होतं, आपण दाबून चोळतो तेवढ्यापुरतं चांगलं वाटतं, पण नंतर सूज येते त्यावरती, त्यामुळे ती चूक करायची नाही. हळूहळू अशा प्रकारे मालिश करायची जिथेही तुम्हाला त्रास असेल तिथे. आणि जसं मी म्हटलं काही दिवसापूर्वीचा त्रास असेल तर अशा प्रकारे तुम्ही घालवू शकता, पण खूप वर्षापूर्वीचा त्रास असेल तर ही जी पेस्ट आहे ना तर ती चांगलीच अशी गरम असते.
गरम असतानाच थोडीशी जेवढी सहन होईल तेवढी गरम असताना घ्यायची आणि जिथे दुखत आहे त्या भागावरती, जसं टाचावरती दुखत आहे, पायाच्या ठिकाणी दुखत आहे तर त्या ठिकाणी ही पेस्ट अशी लावायची. खूप छान ठेवल्या क्षणीच आपल्याला आराम वाटतो, अगदी शेकल्या जातो हा भाग. जास्त देखील तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक जाड कपडा यावरती असा बांधायचा आहे. अगदी अर्धा ते 1 तास हा कपडा असाच बांधून ठेवायचा आणि गरम गरम आहे तोपर्यंत छान, खूप छान असं सूज कमी होते, भाग शेकल्या जातो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, खूप छान रिलॅक्स वाटतं. तर अगदी जसा त्रास आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे करायचं आहे. आणि बघू शकता यामध्ये देखील भरपूर असं तेल आहे, याचं जसं की म्हणलं गरम तासीर आहे त्यामुळे खूप लवकर असा रिझल्ट मिळतो. आणि त्याच थोड्याफार तेलाने जे आहे ते आपण अशा प्रकारे मालिश करायची आहे. आणि बघा बऱ्याच वेळा काय होतं, जसं टाच दुखते बऱ्याच जणांची किंवा जसं लहान मुलं हातपाय मुरगळतात इकडे तिकडे ते दुखायला लागतं बरंच त्या ठिकाणी, किंवा कुठे हाड तुटलेलं असतं, ठीक होतं पण अचानक तिथे दुखतं, तर त्या ठिकाणी काय करायचं, असा कांदा घ्यायचा, 1-2 चकत्या कांद्याच्या घ्यायच्या, जी आपण प्रोसेस केली, तेल टाकून गरम केलं, कापूर टाकून किंवा इतर गोष्टी तसं गरम करायचं आणि त्यानंतर जिथे तुम्हाला दुखत आहे ना तर त्या ठिकाणी एकतर लावून असं चोळायचं किंवा ही जी कांद्याची चकती आहे ना तीच पूर्ण तिथे ठेवायची आणि एका कपड्याने तो भाग बांधून घ्यायचा. अगदी लवकरच तुम्हाला याचा आराम मिळतो. 2-3 जर जास्त जागा कवर असेल, दुखत असेल तर जास्त 1-2 चकत्या घेऊन अशा प्रकारे तुम्ही इथे बांधू शकता. एकदा करून बघा, कमालीचा रिझल्ट जाणवेल. आणि सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप फॉलो करा. अगदी घरातीलच वस्तू आहे त्यामुळे आजच करून बघू शकता, कायमची दुखण्यापासून सुटका मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.